हिंजवडीच्या IT पार्कमधून 37 IT कंपन्या ह्या ट्रॅफिक जाममुळे निघून गेल्या. म्हणजे मी आत्ता वारजेच्या पुलावर आहे आणि प्रचंड ट्रॅफिक जाम आहे. ट्रॅफिक जाम इतकी आहे की ट्रॅफिक पोलीस ज्या पद्धतीनं चहा पिताना माझ्या निदर्शनास आले, ही गोष्ट पाहूनच मला आश्चर्य वाटलं. परंतु ही ट्रॅफिक जाम हा पुणेकरांना खरं तर फार मोठा मिळालेला शाप आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय तत्कालीन पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, मुख्यमंत्री महोदय याच ट्रॅफिक जाममध्ये अडकले आणि
बघा ते रोहित वडावाले होते का आतमध्ये बसले. झूम करा की जरा.
त्यांनी हा मोठा उड्डाणपूल पाडला. ट्रॅफिक जाम भयानक आहे आणि आता तुम्हाला रोहित वडेवाला दिसेल, त्या ठिकाणी आतमध्ये ट्रॅफिक पोलीस त्या ठिकाणी चहा पिताना दिसत आहेत आणि ते ट्रॅफिक पोलीस त्या हॉटेलच्या खिडकीतून किती ट्रॅफिक जाम झाली हे पाहण्याचा प्रयत्न करतात. बघा तुम्ही त्या रोहित वडेवाल्याच्या त्या आतमध्ये बघा, आतमध्ये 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 तेव्हा का ट्रॅफिकवाले आहेत आतमध्ये. आणि ही अवस्था ह्या ट्रॅफिक पोलिसांची आहे. म्हणजे इथं जनता ट्रॅफिक जाम मध्ये मरतीये, अडकतीये आणि ट्रॅफिकवाले सकाळची ही वेळ आहे, म्हणजे साधारणतः 9:45 वाजलेले आहेत आणि संभाजी ब्रिगेडची सुद्धा राज्य कार्यकारिणीची बैठक पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडला आहे आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संपूर्ण महाराष्ट्राचे पदाधिकारी, सगळे राज्याचे नेते आणि सर्व जिल्हाध्यक्ष पुण्यामध्ये बैठकीसाठी आलेत आणि आम्हीही त्या बैठकीसाठी निघालेलो आहोत. परंतु या सगळ्या ट्रॅफिक जाममध्ये अडकून बसायचं, मला सांगा, पुणेकर म्हणून आम्हालाच वाईट वाटतं काही गोष्टीचं की 37 IT कंपन्या जर महाराष्ट्रातून निघून जात असतील, आता ते जाणार कुठं? त्यांना महाराष्ट्रातून उठले की सरळ डायरेक्ट गुजरात. माननीय श्री महामहिम विश्व नेते मोदी साहेबांच्या त्या ठिकाणी राज्यात ते जातील. परंतु मला मगाशीच एका जबाबदार नेत्याचा फोन होता आणि त्यांनी सांगितलं की माझी फेसबुकला पोस्ट होती की त्या पोस्टमध्ये मी लिहिलं होतं की 32 कंपन्या, सॉरी 37 कंपन्या ह्या महाराष्ट्रातून IT कंपन्या आणि तिथल्या हिंजवडी जी काही कंपन्या आहेत त्यांचं जे काही संघटना आहे उद्योजकांची, त्यांनी जाहीर केलंय. राज्याच्या उद्योग मंत्र्यालाच माहित नाही की 37 कंपन्या कशा काय महाराष्ट्रातून निघून गेल्या. तर त्या हिंजवडीतल्या लोकांनी सांगितलं की आम्हाला ट्रॅफिकचा इतका प्रॉब्लेम होतोय, आम्हाला म्हणजे इथं सगळ्याच गोष्टी असह्य झाल्यात, देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक इथं येत आहेत आणि सध्याची परिस्थिती काय, तर इथलेच मग IT कंपन्या बाहेर निघून जात आहेत. म्हणजे राज्याचं सरकार तर निष्क्रिय आहेच. आणि आता आपण हिंजवडीलाच निघालोय, त्या कुठल्या कुठल्या कंपन्या निघून गेल्यात त्याची यादी त्यांच्याकडून घेऊन मी थोड्या वेळाने जाहीर सुद्धा करणार आहे. परंतु इतकी भयानक परिस्थिती असताना याच्या अगोदर फॉक्सकॉन, वेदांता तळेगावचा प्रोजेक्ट गेला, साधारणतः 2-2.5 लाख रोजगार महाराष्ट्रातून पळून गेले. आता परत ह्या 37 कंपन्या म्हणजे प्रत्येक कंपनीचे नाही म्हणलं तरी साधारणतः 1000 लोक पकडून चला, 37,000 रोजगार महाराष्ट्रातून पळावले. आता याचं पाप कुणावर फोडलं पाहिजे, याचं पाप कुणावर आहे, तर हे सगळी निष्क्रियता सरकारची दिसते. आणि हे मी टीका करायचं म्हणून म्हणत नाही, तर पुण्यामध्ये कालच ही घटना घडली, कालच तिथल्या इंडस्ट्रीयल कॉर्पोरेशन त्यांची जी फर्म आहे त्यांनी हे सगळं जाहीर केलं. अत्यंत दुर्दैवी आहे. त्याचं मूळ कारण आहे ट्रॅफिक जाम. आणि तुम्ही हिंजवडीचा रस्ता कसा रिकामा करणार? तुम्ही चांदणी चौकातला जुना उड्डाण पूल पाडला हो. म्हणजे जंगली महाराज रोड आणि चांदणी चौकातला उड्डाण पूल ज्या बिल्डरनी म्हणजे कन्स्ट्रक्शन कंपनीनं बांधला होता तो अजूनही खराब झालेला नाही. आणि हा सुद्धा पूल एका ब्लास्टमध्ये नाही तर 2-3 ब्लास्टमध्ये तोडावा लागला, परंतु ट्रॅफिकचा प्रश्न नाही सोडू शकले. ओ मुख्यमंत्री महोदय, उद्योगमंत्री महोदय, पालकमंत्री महोदय, पुण्याच्या ट्रॅफिकचा प्रश्न मिटवणार आहात की नाही? का पुणेकरांनी असंच वेळ काढूपणा करून, वेळ घालून, सरकारचा वेळ काढूपणा बघत आपलं आयुष्य जगायचं काय ते पुणेकरांनी ठरवायचं. धन्यवाद. Santosh Shinde सोबत संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष अविनाश मोहिते, पुणे.